Dipak Gaikwad podcast YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण अशा उद्योजकाला आज आमंत्रित केलेलं आहे. नोकरीपासून तर व्यवसायाकडे वळल्यानंतर त्यांचा यशस्वी प्रवास व ते कशा अडचणीतून मात करून यशस्वी उद्योजक होण्यापर्यंतचा प्रवास व त्यांचा अनुभव जाणून घेण्यासाठी आपण ज्यांना आमंत्रित केलेलं, चला आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार श्रीकांतजी, the Deepak Gaikwad podcast YouTube चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आणि आपण या आजच्या वेळ दिल्याबद्दल त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार
आपला प्रथम आपले जे व्ह्युअर्स आहे, जे प्रथम तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपलं प्रथम इंट्रोडक्शन करून द्यावं.
नमस्कार, माझं नाव श्रीकांत जगताप आहे. मी Aqua Care Pool and Spa या कंपनीचा मालक आहे आणि गेली 4 वर्ष झालं मी या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे.
तुमचा व्यवसाय जो सुरू करण्याचा निर्णय हा कसा घेतला आणि कशा पद्धतीने का घ्यावा लागला?
तसं पाहायला गेलं तर म्हणजे नोकरी करणे सगळ्यांनाच म्हणजे आवडतं असं, म्हणजे प्रत्येकाला आवडतं असातला भाग नाही आहे.
बरोबर.
कारण आपल्या इथे कशी व्यवस्था आहे, म्हणजे सरकारी नोकरी असेल तरच ती सगळ्यांना प्रिय असते.
हो.
खाजगी कंपन्यांमध्ये कोण काम करत असेल तर त्यांना सगळ्यांना प्रत्येकाला तिथे कसा अनुभव येतो किंवा तिथे काय एक प्रकारचा जाच चालतो ह्या माहिती आहे.
बरोबर.
म्हणजे प्रत्येकाला एक नाईलाजाने किंवा एक परिस्थितीला समोर ठेवून किंवा म्हणजे एक तडजोड, आपण एक प्रकारे नोकरी करणे म्हणजे एक प्रकारची आपण तडजोड करतो, कारण आपल्या त्याशिवाय पर्याय नसतो दुसरा. कारण आपण काय चांदीचा चमचा घेऊन जन्माला आलेलो नसतो, त्याच्यामुळे आपली ती धारणाच नसते की आपण उद्योजक व्हावं किंवा मोठा काहीतरी व्यवसाय क्षेत्रात आपण जावं.
बरोबर. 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 म्हणजे ते तो आपल्याला फ्रीडमच नाहीये. आणि व्यवसाय सुरू करण्याचा हे तुमच्या डोक्यात कशी कल्पना आली?
तशी कल्पना बघायला गेली तर मला पण वाटलं नव्हतं की मी भविष्यात असा काही क्षेत्रामध्ये व्यवसाय सुरू करेल आणि असे म्हणजे इतक्या चांगल्या पद्धतीने त्याची सुरुवात होईल असं मला जराही किंचितशी कल्पना नव्हती.
बरोबर.
तसं पाहायला गेलं तर म्हणजे मी फार पूर्वी म्हणजे बऱ्याच ठिकाणी काम केले, पण प्रत्येक ठिकाणी आपल्या कामाचा एक आपला एक अनुभव असतो की किती पण नोकरी बदलली तरी सगळीकडे एकच मानसिकतेचे लोक असतात.
बरोबर.
त्यांना फक्त तुमचं शोषण करणं किंवा तुम्हाला छळणं हे एवढंच माहिती आहे. ते तुमच्या म्हणजे त्यांना फक्त तुमचा कामापुरते मतलब ठेवतात.
बरोबर. बरोबर.
मग अशा नोकरींमध्ये तुम्ही किती प्रामाणिक असा किंवा तुम्ही किती योगदान द्या तर तरी तुमची किंमत भविष्यात ती शून्य होते.
बरोबर.
तर मी पण असंच नोकरी करून कंटाळलेलो होतो आणि मला म्हणजे व्यवसाय करायची अशी पूर्वीपासून इच्छा होती, पण असा काही क्षेत्रात व्यवसाय करेल असं मला किंचितशी कल्पना नव्हती.
नव्हतं. ओके. आणि व्यवसाय सुरुवात करताना तुम्हाला काही तांत्रिक आणि आर्थिक अडचणीचा सामना करावा लागला?
म्हणजे मी पूर्वी म्हणजे व्यवसाय सुरू करण्याआधी एका कंपनीमध्ये काम करतो. मी त्या कंपनीचं नाव नाही घेणार, पण तिथे या संबंधित म्हणजे हे जे आता क्षेत्र मी निवडले त्या क्षेत्राशी संबंधित असं एक ते काम तिथे चालत होतं. स्विमिंग पूलशी रिलेटेड असं काम चालत होतं.
ओके.
तिथे स्विमिंग पूलची म्हणजे AMC करणं किंवा त्याचा दुरुस्ती किंवा काय म्हणतात त्याला, मेंटेनन्सची कामं तिथे चालायची.
ठीक. मेंटेनन्स, एक प्रकारचं.
आणि ते माझा सातत्याने ते काम करताना स्विमिंग पूलशी संपर्क येऊ लागला आणि स्विमिंग पूलवर ज्या काही होणाऱ्या अडचणी आहेत किंवा तिथे काय काय गोष्टी चालतात ह्याचा मला जवळनं तो पाहता आला, अनुभव घेता आला. आणि मग मला त्याच्यातले काही थोडेसे बारकावे समजून मला कालांतराने कळू लागले की या क्षेत्रामध्ये पण एक अशा एक फील्ड आहे ज्याच्या क्षेत्रात आपण हे व्यवसाय करू शकतो. मग सुरुवातीला मी जे व्यवसाय करायची सुरुवात केली ही पार्ट टाइम म्हणून केली.
ओके.
म्हणजे नोकरी करून मी ह्या म्हटलं की हा व्यवसाय छोट्या पार्ट टाइम म्हणून आपण सुरू करून पाहूया, याला पुढे काय यश मिळतंय किंवा काय प्रतिसाद, आपल्याला त्याची कल्पना नव्हती.
ओके ओके. काय वेळ होतं, काय प्रतिसाद भेटतो,
पण नोकरी करता करता मला असं जाणवलं की हा पार्ट टाइम जो आपण करू लागलो ह्याच्यात एक चांगला वाव आहे आणि ह्याच्यात आपण आणखीन वेळ दिला तर ह्याच्यात आपण चांगलं प्रावीण्य मिळून किंवा चांगली प्रगती करू शकतो, अशी मला थोडीशी आत्मविश्वास आला.
करू शकतो.
आणि म्हणून मी तो व्यवसाय करण्याचा थोडासा सुरुवात केली पार्ट टाइम म्हणून.
ओके ओके. तुम्ही हा व्यवसाय करता, तुम्हाला कोणी प्रेरित केला आणि कशा पद्धतीने तुम्हाला असं बळ भेटले की आपण एक यशस्वी उद्योजक या क्षेत्रात होऊ शकतो?
प्रेरित असं मला तसं म्हणायला गेलं तर कोणी केलेलं नाहीये. मी स्वतःच म्हणजे ते पाहून म्हणजे एक प्रकारची प्रेरणा गेली आणि ठरवलं की काहीतरी आपल्याला आता करायचंच आहे.
ओके ओके.
तर म्हणजे कोणताही व्यवसाय आपल्याला मूळ आपला हेतू आहे की पैसा कमवणे, एक चांगलं आयुष्य जगणं, मुलाबाळांचं, कुटुंबियांचं चांगलं आपलं काय म्हणतात संगोपन करणं वगैरे.
संगोपन होण्याचं पण आणि चांगल्या दृष्टीतून जाणं
हा, त्या पण आता मुंबई सारख्या शहरात जर तुम्हाला म्हणजे टिकून राहायचं तर तुम्हाला एक चांगली सॅलरी असणं गरजेचं आहे किंवा मग चांगला एक उद्योजक किंवा उद्योग असून किंवा चांगलं उत्पन्न असणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे, होणं गरजेचं आहे. बरोबर बरोबर.
जे मला कळलं की जे नोकरीतनं आपल्या ह्या गोष्टी कधीच होऊ शकत नाही, तर आपल्याला एक काहीतरी व्यवसाय सुरू केला पाहिजे. मग मी म्हटलं की व्यवसाय सुरूच करायचा तर मग आपल्याला आता ह्या 3-4 वर्षाच्या ज्या आपण गेले काही वर्ष ज्या क्षेत्राचा अनुभव घेतोय आपण त्या क्षेत्रात आपलं योगदान देऊन त्या क्षेत्राशी संबंधित व्यवसाय करायला, जो की मी पार्ट टाइम सुरू केला होता, तर त्याच्यातला मला चांगला प्रतिसाद लाभत होता. मग म्हटलं की आपण हळूहळू याला जास्त वेळ देऊया, नोकरीला कमी करूया. मग एक काळ असा आला की मला असं वाटलं की आता नोकरी करणं काही गरजेचंच नाही वाटत आपल्याला, आणि हा व्यवसायालाच आपण जर पूर्ण वेळ दिला, न्याय दिला तर आपण या क्षेत्रामध्ये किंवा व्यवसायात चांगलं यश मिळवू शकतो.
गरजेचं नाही. ओके. बरोबर
आणि हा आत्मविश्वास मला माझ्या कामातच मिळत गेला.
बरोबर. आपण स्वतःचेच बॉस म्हणजे.
हो हो.
बरोबर. माझा दुसरा प्रश्न असा आहे की ज्या क्षेत्रात तुम्ही जे आता तुमचा व्यवसाय आहे, जे तुम्हाला इतर व्यवसायापेक्षा काय असं वेगळं दाखवतं आणि काय असं अनेक स्पर्धकापेक्षा हा वेगळा व्यवसाय तुम्हाला वाटतो?
हा व्यवसाय असा आहे की म्हणजे या व्यवसायाविषयी बऱ्याच जणांना काही माहिती नाही. म्हणजे फार क्वचित लोकांना या क्षेत्राशी जी संबंधित लोक आहेत त्यांनाच या क्षेत्राशी किंवा या व्यवसायाबद्दल माहिती आहे.
ओके
त्याच्यामुळे या व्यवसायामध्ये स्पर्धा खूप कमी आहे आणि तुम्हाला व्यवसाय म्हणजे प्रगती करण्यासाठी खूप स्कोप आहे असं मला दिसून आलं. कारण आज पण मी आज या या ठिकाणी या माझ्या ऑफिसमध्ये गेले 2.5-3 वर्ष काम करतोय इथे. पण आजूबाजूच्या परिसरातील लोक यांना या व्यवसायाविषयी जरा पण कल्पना नाही मी इथे बसून काय करतोय ते.
परिसर काय पाहिजे? ओके ओके
पण मला माहिती आहे मी काय करतोय आणि मी कसं काम करतोय ते.
ओके ओके
त्याच्यामुळे हे क्षेत्र निवडताना मला पण हे क्षेत्र माझ्यासाठी सुरुवातीला नवीन होतं, पण एक अनुभवातून मला एक आत्मविश्वास मिळाला, म्हणून मला हे क्षेत्रात व्यवसाय सुरू करण्याची म्हणजे हा चांगलं बरं वाटलं.
बरोबर बरोबर बरोबर. आणि तुम्ही तुमच्या आताचा जो तुम्ही व्यवसाय करता, तुमच्या व्यवसायाची मार्केटिंग कसं करता आणि कशा पद्धतीने त्याच्या सर्व गोष्टी तुम्ही इम्प्लिमेंट करता, हे जे व्यवसाय तुमचा?
खूप चांगला प्रश्न आहे. म्हणजे व्यवसाय करायचा म्हटलं तर म्हणजे तर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्याजवळ एक भांडवल असणं खूप गरजेचं आहे. पण मी कुठलंही भांडवल म्हणजे असं जमा म्हणजे कसं झालं माहिती आहे का, मी हा व्यवसाय सुरू करताना म्हणजे जसा मी पार्ट टाइम म्हणून हा व्यवसाय सुरू केला, जो नंतर फुल टाइम होत गेला. आणि एक काही दोन म्हणजे हा मी हे कंपनी सुरू करण्या आधी मी 2 वर्ष घरातनं काम करत होतो फ्रीलान्सर म्हणून.
ओके ओके
म्हणजे मी नोकरी सोडून दिली होती अक्षरशः.
ओके.
पण मला एक आत्मविश्वास होता की मी नोकरी सोडली तर नोकरीला जो काही मला पगार मिळत होता त्या पगारापेक्षा निश्चित मी जास्त ह्या व्यवसायातनं कमवेल, हा आत्मविश्वास होता, म्हणूनच मी ती नोकरी एकदम सोडण्याची म्हणजे हे केली.
सोडून दिली. आणि आजचे जे युवक आहेत, आज असे कितीतरी युवक आहेत जो ग्रॅज्युएशन पूर्ण आहेत आणि आज नोकरीसाठी वन वन फिरतात, त्या युवा वर्गासाठी तुम्ही काय संदेश द्याल की बाबा नोकरीपेक्षा जी वाट बघण्यापेक्षा व्यवसायाकडे कशा पद्धतीने वळलं पाहिजे किंवा व्यवसाय का केला पाहिजे, नोकरी आणि व्यवसायातला फरक जर त्यांना कळाला की जेणेकरून ते पण आपल्या व्यवसायाची सुरुवात करू शकतील, असा आपल्याकडून काही त्यांना संदेश देण्याचा प्रयत्न कराल?
या प्रश्नाचं उत्तर देण्याआधी मी मगाचा पूर्वीचा प्रश्न जो आपला अर्धवट राहिला त्याचं उत्तर देतो की तुम्ही विचारलं होतं की या आपण बिझनेसची मार्केटिंग कशी करता.
Okay okay
तर मार्केटिंग मी कशी करतो, तर माझा व्यवसाय जास्त करून ऑनलाईन चालतो.
ओके
म्हणजे इंडिया मार्ट, जस्ट डायल किंवा ट्रेड इंडिया या प्लॅटफॉर्म मार्फत आपल्याला तिथून बिझनेस अर्न करता येतो.
ओके.
पण त्यासाठी आपल्याला तिथे त्यांची काही मेंबरशिप असते, त्याच्यासाठी जे काही पैसे भरावे लागतात ते भरल्यानंतर आपल्याला एक तिथून बाय लीड्स जनरेट होतात आणि आपण तिथून बिझनेस आपण आपल्यावरती आपण जितका झोकून देऊ किंवा जितका वेळ देऊ तितका तो आपण बिझनेस हा काढू शकतो.
प्रॉफिटेबल आपण काढू शकतो.
हा,
आपल्या प्रेक्षकांना आपण तुमचा नंबर या आपल्या व्हिडिओच्या खाली मी ट्रॅकमध्ये देईल, म्हणजे ज्यांना संपर्क करायचा असेल तुमच्याशी ॲक्च्युली संपर्क करेल.
नाही, नक्की नक्की.
आणि मी तुमची एक युट्यूब सोशल मीडियावरती पोस्ट पाहिली, तुमच्या इंडियाच्या बाहेर पण तुमच्या स्पेअर पार्ट गेलेल्याची एक मी पोस्ट पाहिली, त्याच्याबद्दल काय आपल्याला सांगू शकेल का?
हो हो. म्हणजे मी मोठेपणा नाही सांगत, पण आतापर्यंत मी आहे ना या ऑफिसमध्ये बसून आहे ना, म्हणजे जम्मू काश्मीर पासून ते चेन्नईपर्यंत भारताच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात मी माझं स्विमिंग पूल्सच्या रिलेटेड जे मटेरियलचा व्यवसाय करतो ते मटेरियल पोहोचवलेले आणि एक चांगल्या प्रकारे एक व्यवसायामध्ये रिलेशन मेंटेन केलेलं आहे.
आणि मध्यंतरी एक म्हणजे गेल्या 5-6 महिन्यापूर्वीचीच गोष्ट आहे, एक केन्यामधून महिला मुंबईमध्ये आली होती, बेलापूर या ठिकाणी थांबली होती.
ओके.
ती केन्यावरून आली होती आणि तिला स्विमिंग पूलचा काहीतरी स्विमिंग पूलचा पंप हवा होता. तर तिने ऑनलाईन सर्च केल्यानंतर तिला माझा नंबर गुगलवर दिसला.
Okay, okay, okay.
तर तिने मला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला. तिला हिंदी किंवा कोणती इतर भाषा येत नव्हती, फक्त इंग्रजीत बोलू शकत होती. तर तिच्याशी मी इंग्रजीत संभाषण केलं आणि ती आपल्या देशासाठी या पाहुणी म्हणून मी तिला एक स्पेशल ट्रीटमेंट दिली की तिला म्हणजे ह्या म्हणजे ऑफिसमध्ये येणार होती, तिला मी हे पाठवलं होतं, पण तिला म्हटलं की तू येऊ नकोस, तुला चुकामुक होईल किंवा तुला मुंबईतली माहिती नसल्यामुळे मी स्वतःच तिच्या ठिकाणी जाऊन तिला ती पंपची डिलिव्हरी दिली.
Okay, okay. हां.
आणि नंतर तिने तिचा अनुभव माझ्या म्हटले की खूप चांगला अनुभव दिला किंवा तुम्ही खूप माझ्या कौतुक केलं तिने एकंदरीत.
Okay, okay.
तर मी पण त्याच्या बदल्यात तिला म्हणजे पंप दिला आणि तिच्यासोबत एक सेल्फी काढला आणि हे याच्याबद्दल मी एक पोस्ट टाकली होती जी की नंतर तिला खूप आवडली होती.
ओके. चला, आता तुमच्या व्यवसायाची सुरुवात म्हणजे तुमच्या स्वयंपाची आता इंडियाच्या बाहेर सुद्धा जात आहेत, आता केनियापर्यंत पोहोचल्या म्हणजे याच्या पुढे पण पोहोचतील.
हा, हो हो हो, नाही
आता आपला प्रश्न जो राहिला की युवा उद्योजकाकडे हा तुम्ही जो सुरुवात करताय की जो आता शिकलेले काही आपले तरुण वर्गातील मुलं आहेत जे नोकरीची वाट बघतात, वन वन फिरताय की आज लागेल उद्या लागेल, तर त्यांना काय सांगेल की बाबा नोकरीची वाट न बघता तुम्ही पण एक स्टार्टअप सुरू केला पाहिजे, जेणेकरून तुमचाही व्यवसाय काहीतरी माध्यमातून सुरू करून तुम्ही पण एक युवा उद्योजक होऊ शकता.
नाही, नक्की मी तर प्रत्येकाला सांगेल की आजच्या येणाऱ्या पिढीने किंवा तरुणांनी छोटी मोठी म्हणजे नोकरी व्यवसाय करण्यात, नोकरी करायला तुम्हाला काहीतरी क्वालिफिकेशन लागतं, पण व्यवसाय अशी गोष्ट आहे तुम्हाला आहे ना त्याचं फार क्वालिफिकेशन नसलं तरी तुम्ही कोणताही व्यवसाय शून्यातनं निर्माण करू शकता. म्हणजे अगदी कमी भांडवलातनं पण व्यवसाय निर्माण होऊ शकतात.
होऊ शकतो.
आणि तुम्ही जो वेळ देता नोकरी आणि या सगळ्या गोष्टी करण्याला, जो इतरांना देता, आणि आपण नोकरी करून एक दुसऱ्या कोणाला तरी मोठं करत असतो, तोच वेळ जर आपण आपल्या व्यवसायासाठी देऊन आपण आपल्यासाठी तो वेळ उपयोगात आणला तर आपण नक्की एक चांगले व्यवसायिक होऊ शकतो. मग ते भले कोणतंही क्षेत्र असो, मी म्हणत नाही की मी या क्षेत्रात तुम्ही व्यवसाय करा, तुम्हाला ज्या क्षेत्रात व्यवसाय करावा असं वाटतो त्या क्षेत्रात मराठी माणसांनी तर मी आग्रहाने सांगेल की व्यवसाय आलं पाहिजे, उद्योजक झालं पाहिजे, कारण येणारा काळ हा खूप कठीण असणार आहे.
बरोबर. कठीण. बरोबर, बरोबर.
तुम्हाला मुंबईसारख्या शहरात राहायचं असेल तर हा खूप स्पर्धा झालेली, खूप महागाई झालेली आहे.
कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, खूप खूप कॉम्पिटिशन वाढलेलं आहे.
तुम्ही तुमच्या मुलाबाळांचं, कुटुंबाचं पालनपोषण नाही करू शकत या 15-20 हजार किंवा फार फार 30-40 हजारच्या नोकरीमध्ये नाही करू शकत.
नाही.
तुम्हाला लाखभर पगार असेल तर तुम्ही ती नोकरी करू शकता, नाही तर मी तुम्हाला हाच सल्ला देईल की तुम्ही व्यवसाय क्षेत्रात उतरले पाहिजे किंवा काहीतरी नवे उद्योजक झाला पाहिजे.
बरोबर. एक वन लाईन मध्ये उद्योजकाची व्याख्या काय?
उद्योजकाची
यशस्वी होण्याची व्याख्या काय, म्हणजे कसं होऊ शकतं? जर मेहनत चिकाटी असली तर करू शकतो, पण त्याला काय बेस्ट, जसं तुम्ही कसं एक प्लॅनिंग जे आज या व्यवसायाला सुरुवात करून एक यशस्वी पद्धतीने वाढला आणि तुमचा केनियापर्यंत जो तुमचा जो स्पेअर आता जातोय, आता इंडियाच्या बाहेर पण तुमची सुरुवात झाली व्यवसायाची, तर एक स्टार्टअप वन लाईन मध्ये तुम्ही त्याला कसं ट्रान्सलेट करू शकता की बाबा ह्या यशस्वी पद्धतीने जर तुम्ही काम केलं तर नक्कीच एक यशस्वी उद्योजक होऊ शकता?
बरोबर. मी हेच सांगेन, मी माझ्या ऑफिसमध्ये एक कोट बनवून ठेवलेले, एक सुविचार, लोक आली तर ते वाचाव्यासाठी.
ओके.
तुम्ही पण बघू शकता. मी लिहिलंय की व्यवसाय करायला कसलंही भांडवल लागत नाही, फक्त लागते ती मनाची तयारी लागते. तुमची मनाची तयारी असेल. मला माझ्याकडे कसलं व्यवसाय हा सुरू करायला कसलंही भांडवल नव्हतं. मी 2 वर्ष घरात राहून व्यवसाय सुरू केलेला आहे. फक्त मला एक कम्प्युटर आणि लॅपटॉपची आवश्यकता होती, जी माझ्याकडे होती. त्याच्यातनं मी सगळं व्यवसाय नेटवर्क म्हणजे ऑनलाईन सर्च करून सगळे कॉन्टॅक्ट हे करून मी ते व्यवसाय घरून काम करत होतो अगदी. त्याच्यानंतर मला एक आत्मविश्वास वाढत नंतर गेल्यानंतर मग मी स्वतःची म्हटलं की आपण स्वतःची कंपनी करू शकतो. तेवढं मी एक भांडवल त्या ह्याच्यातनं मी निर्माण केलं होतं. आणि त्याच्यानंतरच म्हणजे मी डायरेक्ट एक मोठी रिस्क घेतली नाही की नंतर आपण तोंड घशी पडावी म्हणून.
बरोबर बरोबर
मी स्टेप बाय स्टेप या सगळ्या गोष्टी करत गेलो आणि म्हणून मला आज म्हणजे कुठं मध्ये हे नाही वाटलं, म्हणजे कसलाही अडचण निर्माण झाली नाही किंवा ना कसला धोका निर्माण झाला.
अडचण निर्माण नाही झाली. म्हणजे तुम्ही पहिलं
म्हणजे माझा मार्ग सगळा म्हणजे व्यवस्थित झाला आतापर्यंत, सगळा सुखद मार्ग आहे. आणि मी चांगल्या प्रगती म्हणजे चांगल्या पद्धतीने वाटचाल या क्षेत्रात करत आहे, भविष्यातही करेल. आणि माझा असंच उद्दिष्ट आहे की माझा व्यवसाय हा फक्त एका शहरापुरता मर्यादित न राहता पूर्ण भारतभर व्हावा, त्याच्या अनेक शाखा निर्माण व्हाव्या.
नक्कीच नक्की. तुमच्या या व्यवसायाला माझ्या खूप खूप शुभेच्छा, आमच्या चॅनलच्या तर्फे शुभेच्छा. नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्ही आता पाहिलं आपल्या उद्योजक जे श्रीकांत जगताप होते, त्यांनी आपल्या कामासाठी आपल्या व्यवसायाची सुरुवात कशी केली. काय का व्यवसाय सुरुवात करायला काय मोठं भांडवल लागत नाही की मोठा व्यवसाय काय ऑफिसची गरज नाही आहे, फक्त लागतो तो कॉन्फिडन्स, वेळ आणि तुमचे विचार, हे तुमची मनाची तयारी पाहिजे की आपण एखादा उद्योजक करू शकतो आणि यशस्वी करू शकतो. त्याच्यासाठी फक्त वेळ, मेहनत आणि तुमचं टॅलेंट वापरण्याची गरज आहे. Thank you.
आपण माझी जी मुलाखत घेतली आणि माझे अनुभव जे आपल्या दर्शकांपर्यंत पोहोचवले त्याच्याबद्दल मी आपले आणि आपल्या दर्शकांचे आभार व्यक्त करतो. आणि एक आपल्याला आपल्या माध्यमातून आपल्या दर्शकांना एक आवाहन करतो की आपल्या या the Deepak podcast या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला हा माझा अनुभव आवडल्यास नक्की कमेंट आणि लाईक करा. धन्यवाद.